Audio Jungle. Audio Jungle.
शाळेच्या पहिल्याच दिवशी शिक्षकांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. हिंगोली महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती हिंगोलीच्या वतीने आज दिनांक 15 जून रोजी सकाळी 11 वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय शिक्षकांनी धरणे आंदोलन केले आहे, करण्यात येत आहे. आपल्यासोबत शिक्षक आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून समस्या.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विद्यार्थ्यांच्या खास करून आणि शिक्षण क्षेत्रातील शाळा टिकवण्याच्या बाबतीत ज्या काही अडीअडचणी आहेत त्याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे शाळा सुरू होण्याच्या शैक्षणिक सत्राच्या पहिल्याच दिवशी राज्यभर असा धरणे आंदोलन, निदर्शनं, मोर्चे हे आंदोलन या ठिकाणी शिक्षक समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेले आहे. आज हिंगोली जिल्हा शाखेच्या वतीने देखील शासनाचा जो एप्रिल महिन्यामध्ये शासन निर्णय आलेला आहे की विद्यार्थ्यांची जी पटसंख्या आहे, पदनिश्चयन श्रेणी, शिक्षकांची पदनिश्चयता जी आहे तर ती आहे ती जाचक अशा प्रकारचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि त्यामुळे शाळा राज्यातल्या जिल्हा परिषद शाळांचं अस्तित्व धोक्यात आहे, शिक्षकांची संख्या कमी होत आहे आणि म्हणून शासनानं हा पदनिर्धारणाचा जो GR आहे तो वापस घ्यावा ही प्रमुख मागणी या ठिकाणी आजच्या या धरणे आंदोलनात करण्यात येत आहे. तसेच दुसरी मागणी अशी आहे की अशैक्षणिक कामाचा भडीमार शासन वारंवार करत आहे आणि त्यामुळे अध्यापनासाठी शिक्षकांना वेळच मिळत नाही आणि त्यामुळे शासनानं अशैक्षणिक कामे काढून घ्यावीत ही देखील या ठिकाणी आमची मागणी आहे.